आपण एक महत्त्वाची वनस्पती पाहत आहोत. हिचे नाव ब्राह्मी असे आहे. ब्राह्मीची पाने गोलाकार असून त्याच्या भोवती अशी नक्षी असते. तसेच ही पाने मुळातून अशी हळूहळू वरती येऊन त्याचा वेल नंतर असा पसरत पुढे जातो. ब्राह्मीचा उपयोग म्हणजे मस्तिष्क स्वास्थ्य, स्मरणशक्तीमध्ये सुधारणा होण्यासाठी, तसेच ताण चिंता कमी करण्यासाठी, सर्दी खोकल्यावर याचा काढा करून देतात. खास करून ब्राह्मी तेल आपल्या केसांसाठी अतिशय उपयुक्त, केस मजबूत होतात. ब्राह्मीचे चूर्ण, ब्राह्मीची वटी असे बाजारात मिळते, तर ही शक्तिवर्धक असते. असा ब्राह्मीचा आपण आपल्या आरोग्यासाठी उपयोग करूया आणि निसर्गाचे रक्षण करून माहिती घेऊन आरोग्यासाठी उपयोग करूया.